नागपुरातून एक ब्रेकिंग बातमी येते. नागपुरातील दीक्षाभूमीतील आंदोलनाला हिंसक वळण लागलंय. नागपूर दीक्षाभूमीतील अंडरग्राऊंड पार्किंगला मोठ्या प्रमाणावर विरोध होतोय. स्तूपाला धोका निर्माण होऊ शकतो म्हणून आंबेडकरी समाज बांधवांकडून मोठ्या प्रमाणावर विरोध सुरू आहे. मोठ्या संख्येनं आंबेडकरी समाज बांधव दीक्षाभूमीवर जमा झालेले आहेत. पोलिसांकडून शांततेचं आवाहन करण्यात आलंय. आंदोलनस्थळी बांधकामाची तोडफोड सुद्धा करण्यात आली आहे. दीक्षाभूमीतील अंडरग्राऊंड पार्किंग कामाला स्थगिती देण्यात आल्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माहिती दिलेली आहे.
या ठिकाणी दीक्षाभूमीला जे काही अंडरग्राऊंड पार्किंग आहे ते पार्किंग करण्यात येऊ नये, याचा कुठेतरी स्ट्रक्चरला धोका होईल अशा प्रकारचं आंदोलन चाललेलं आहे. खरं म्हणजे हा संपूर्ण आराखडा स्मारक समितीने अप्रूव्ह केलेला आराखडा आहे. त्यांनी सुचवल्याप्रमाणेच तो आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या आराखड्याला केवळ राज्य सरकारने निधी दिलेला आहे. तथापि जी काही त्या ठिकाणची लोकभावना आहे ती पाहता अध्यक्ष महोदय या कामाला स्थगिती देण्यात येते आणि सगळे जे काही लोक आहेत, आंदोलक असतील किंवा इतर जे सगळे स्टेक होल्डर्स असतील, यांची दीक्षाभूमीच्या स्मारक समितीच्या समवेत बैठक घेऊन आणि त्यानुसार या आराखड्यामध्ये काय बदल करायचे असतील ते बदल सगळ्यांनी मिळून सुचवावे. त्या बदलानुसार किंवा जो काही निर्णय त्या बैठकीत होईल त्यानुसारच पुढचं काम केलं जाईल.
Zee twenty-four taas.